नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आम्ही आमच्या आजे सासूबाईंच्या माहेरच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी म्हणजेच भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी चौके या गावी जात आहोत. म्हणून आम्ही आता हे आमच्या गावच्या, आमच्या वाडीच्या बसस्टॉपवर चाललेलो आहोत. आमच्या वाडीचा हा सुंदर परिसर बघा, खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, नेत्रसुखद अनुभव आहे हा. हे बघा, मस्त नारळाची झाडं, ही विहीर आमच्या वाडीची पाण्याने अगदी भरलेली आहे. हे बघा, भरपूर पाणी आहे विहिरीमध्ये आणि विहिरीच्या आजूबाजूचा परिसर देखील इतका सुंदर आहे. हे बघा, मस्त विहीर भरलेली आहे आणि हा आजूबाजूचा परिसर बघा, ही सगळी भातशेती लावलेली आहे, नारळाची झाडं आहेत. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. माझा सगळ्यात आवडता स्पॉट आहे हा.
60 वर्षाच्या पुढे नाही.
इथे स्टॉपवर आमच्या वाडीतले सगळे आता बसची वाट बघत बसलेले आहेत आणि त्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत.
65 वर्षाच्या पुढच्यांचा नाही ना.
सरकारी योजनेवर त्यांची चर्चा चालू आहे, लाडकी बहीण योजनेची चर्चा त्यांची चालू आहे.
लाडकी बहीण ना, लाडके बहिणीचा 65 कार्डांचा.
हे बघा, आणि हे आहे वाचनालय, पण इथे बसण्याची व्यवस्था आहे.
कार्डांचे
बसची वाट बघत सगळेजण इथेच बसलेले असतात.
बहिणींका
चला आता आपली बस येईल.
मधून पाऊस ते झोडूनच काढले आणि ते वरच इली नाही.
मुलं शाळेत जाणारी बसची वाट बघतायत. किती सुंदर परिसर आहे बघा सगळा, खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. चला, आमची लालपरी आलेली आहे आणि आता प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे बघा, बस आलेली आहे आमची. आता आपण चौक्याला डायरेक्ट मंदिरात भेटूया. हे बघा, मंदिरात आपण पोचलेलो आहोत. खूप सुंदर मंदिर आहे हे पण, भरपूर मोठा असा हा सभामंडप आहे. कुत्रा बघा कसा मस्त देवीच्या दारात अगदी मस्त आरामात झोपलेला आहे. चला आता आपण गाभाऱ्यात जाऊया. आता आपण गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. समोरच आपल्याला भराडी देवीचं दर्शन झालेलं आहे. खूप छान आहे हे पण मंदिर. भराडी देवी देखील सातेरीचंच रूप आहे, पण हे वारूळ नसून पाषाण आहे. हे बघा, खूप छान असं दर्शन झालेलं आहे आपल्याला. मंदिराच्या बाजूलाच एक छोटं मंदिर आहे, तिथे वारूळ आहे, तर त्या मंदिरात पण आपण जाणार आहोत.
चला, भराडी देवीचं तर छान दर्शन झालेलं आहे. आपण बाजूच्या मंदिरात जाऊया आता. हे बघा, हे आहे बाजूचं छोटंसं मंदिर. इथे हे वारूळ आहे, हे पण भराडीचंच मंदिर आहे. इथे पण पूजा केलेली आहे. हे बघा, छोटंसंच वारूळ आहे. चला, छान दर्शन तर झालेलं आहे, आता आपण निघूया. तुम्हाला आजचं हे भराडी देवीचं मंदिर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.